गीले गीले ओ हर जानी.
गाईज, आता तुम्ही बघू शकता holi उचलायला लावली आहे, हे बघा. या भिकारड्या फोननी तिथे त्याची लायकी दाखवली. हे हॅलो, नमस्ते, कशा आहात? मजेत तर मजेत असायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आहे holi, होलीचा स्पेशल दिवस. तर चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया. होलीला डायरेक्ट कंटिन्यू रोजच्या रोज ब्लॉग टाकत होतो. डायरेक्ट एक वर्षात कमबॅक झाला होता. का? कारण की व्ह्यूजच येत नव्हते. तर डायरेक्ट एक वर्षानंतर पुन्हा एकदा ब्लॉगला सुरुवात झाली आहे. या आता पुढे बघूया तिथे काय डेकोरेशन करायला लावले आहे ते बघूया आपण. आता इथे बघू शकता मेन माणूस होलीचा. या माणसाने होलीसाठी खूप मेहनत घेतली आहे, खूप जास्त मेहनत. आणि त्या वर्षी बॉम्ब स्पेशलिस्ट, एका साईडले बॉम्ब फेकून वन साईड मार्केट खालेला माणूस इथे कुणाल बघू शकता तुम्ही.
क्यों हिला डाला ना?
आकाश दादा आणि तिथे तेजसभाईने वन साईड डेकोरेशन करायला लावलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि संजय सुद्धा आला आहे होलीला. हा कडक आहे स्वर. आणि होलीवर सगळं काम करणारा माणूस म्हणजे समीर.
ही माती नाही हा करतो रे बस.
इथे बघू शकता डायरेक्ट एक साईड कटिंग आणि एक साईड डेकोरेशन.
ही वाटणी झाली संजय. काय करतो माहिती आहे काय? आता आता माती करते तू तू एक कर काय नाही.
कमेंटमध्ये सांगा कसं डेकोरेशन वाटते.
आता मी समजा टका मार गेलो.
सामान लाने के लिए चले कच्ची, हम चले बच्चे.
क्या ये क्या बक रहे हो?
तर गाईज, आता आम्ही निघालो आहे सामान आणण्यासाठी स्टेशनला, सफाल्याला. आलो आहे आता आम्ही सफाल्याला. फाटकाची एक विशेषता असते, कधीही उघडा नसतो हा. तुम्ही बघू शकता हा फाटक आहे सफाल्याचा. जेव्हा उघडा असतो तो नशीबवाला असतो, तो आतमध्ये जाऊ शकतो. जेव्हा उघडा असतो तो खूप म्हणजे खूप एक शंभर टक्के लक लागते त्याला, तेव्हा तो आतमध्ये जाऊ शकतो. फक्त गर्दी बघा किती आहे बघा. अच्छा, सगळ्यांची holi आजच आहे. एक नंबर गर्दी दुकानामध्ये सफाल्याच आहे बघा.
भाई गेला आहे, पंधरा मिनटं झाली आता, अजूनपर्यंत बाहेर नाही आला. आणि पिचकाऱ्या बघा कशा. आणि इथे नारळ पण कमी दरामध्ये मिळून जातील आणि याच बाजूला पण कमी दराने मिळून जातील. तसेच होलीचे सामान पण मिळून. हे एवढंसं सामान आहे बघा, हे हे आणण्यासाठी गाईज लागला पंधरा मिनटं लागली जवळजवळ. हे बघा लोचा झाला होता, कलरच नव्हते सापडत. तर आता इथे कुठे येऊ नको घे, हिरवा नको घे.
हे सांगते
तर गाईज तीन पॅकेट घेतले आहेत एक किलोचे.
काका एवढेच आहे सर.
हे बघा ह्या दुकानातले जमतेम कुठेतरी भेटले.
सगळं घेतं सांग ना.
बघा अजून इथे एवढं सामान घेतलं आहे बघा. आणि आता थोडीशी अजून खरेदी करायची आहे, नंतर आम्ही थोड्याच वेळात निघू घरी जाण्यासाठी. गाईज कुठेतरी आम्ही एकशे एक टक्के लक काढला आहे. हे बघा फाटक पहिलून बार आम्हाला उघडा मिळालेला आहे. तिथून ट्रेन पण आले. हे बघा इथून पण हे बघा वाजायला सुरुवात झाली. भावांनो काय झालं माहिती आहे का, मी आलो होतो रस्त्याला होतो तेव्हा holi आली होती. तर या भिकारड्या फोननी तिथे त्याची लायकी दाखवली. भिकारडी साला व्हिडिओ बनवत होतो तिथे ऑटोमॅटिक कट झाला. चिंदे रे काय हा लायकी नाही याची साल्याची. एक कधी कधी वाटते फेकून देऊ का गाईज, तुम्ही सांगा कमेंटमध्ये, मी फोडू का याला फोनला. गाईज इथे बघू शकता तुम्ही holi पाडायला लावली हे बघा,
नाही तू लांब रे तट्ट्या आणि त्या तट्ट्यावरती ते किती दिला
तर उरून जाईल परेस नोलते डायरेक्ट आलते हा अर्धरा. समीर नागना, समीर नागना, समीर नागना.
जाता ती लांब रे तट्टे चिपळून डायरेक्ट
हो
जंपाला ना परत ना.
गाईज ही बघा, ही आमची holi आहे. ही बघा.
गाईज तुम्ही बघू शकता या इथे वाडे आहे, त्यामुळे आणायला जमत नाही, त्याच्यावरून फेकायला लागेल आणि त्याच्यावरती वायर सुद्धा आहे, म्हणूनच त्याच्याबरोबर गॅपमध्ये घ्यायचे आहे. हा हा तिथे बघू शकता मनीष कुठेतरी टॉपचा विषय करतोय. कारामती इज्जत आहे इज्जत. गाईज डेकोरेशन बघा, इज्जत आहे की नाही बोला, कमेंटमध्ये नक्की सांगा टॉपचा विषय आहे की नाही बघा. भावांनो holi बघू शकता, इथे दोन holi आहेत हे बघा. गाईज तुम्ही इथे बघू शकता किती जमले आहेत. आता थोड्याच वेळात holi वरती उचलणार आहेत.
ए बाबा डोक्याला हाय कर.
आणि तुम्ही इथे बघू शकता की यांच
हाय कर. हाय. बघते तर.
गाईज आता तुम्ही बघू शकता holi उचलायला लावली आहे बघा. गाईज हे बघा आता holi उभारलेली आहे. आणि तुम्ही टी शर्ट पण बघू शकता, एकदम असे छान असे आहेत, कसे आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. गाईज आता धाकली holi उचलायला लावली आहे, तर एक तुम्ही holi बघू शकता इथे आणि इथे दुसऱ्या नंबरची holi उचलायला लागली आहे ही बघा. विवो. आणि गाईज तुम्ही इथे बघू शकता कनिष सुद्धा आहे आणि कृतार्थ सुद्धा आहे, तर हे दोघे सुद्धा आले आहेत होलीला. तुम्ही बघू शकता, तुम्ही इथे बघू शकता आकांक्षा आहे आणि ताई आहे आणि आई सुद्धा आहे आणि इथे ध्रुवी सुद्धा आहे ते बघा, आणि भावाजी सुद्धा आहे ते बघा. आणि गाईज आता तुम्ही holi बघू शकता, दोन्ही पण एकदम उभारलेले आहेत. कशा वाटतात, एकदम खतरनाक अशा जबरदस्त वाटतात हे बघा. किंग वाटतात की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रथमेश बघू शकता, प्रथमेश बोलते वन साइड कोलते.
ये क्या बात, ये क्या बात करता है यार।
त्याला टाकलं होतं तिला ते.
तुम्ही बघू शकता इथे बसले आहेत आणि इथे दोघं जण नाचत आहेत. तर इथे बसले आहेत, आराम चालू आहे. बघ नाचून नाचून आता दमले आहेत आणि बसले आहेत थोडं. गाईज आता वाजले आहेत साडे अकरा आणि आता नाचायला थोडीशी सुरुवात झाली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे बसले आहेत सगळे बघा, इथे वगैरे इथे बसले आहेत हे बघा. आणि हे थोडे जसे नाचत आहेत. आणि द्यायची वेळ झाली आहे आणि बारा वाजले आहेत आता. आणि प्रणित पण इथे आहे.
ऐकतोस का रे भाई? अरे मोठ्या बाबाला उचलून ये जरा.
हा जातो. आणि गाईज तुम्ही इथे पण बघू शकता. गाईज आता फेरे घेतील तर तुम्ही बघा. काहीच रात्रीपासून आम्ही अजूनपर्यंत झोपलो नाही. आणि तुम्ही इथे बघू शकता हे लोक झोपले होते आणि मी आणि समीर पोरे कोणीच नव्हती झोपली. तर एक होली पडली आहे बघा इथे आणि एक होली पडायची आहे बघा. मित्रांनो आता झोपलो होतो आणि आता जस्ट उठलो आहे ते आहे.
दोन किलो टाक, चार किलो टाक, चार किलो टाक, ते अजून सहा किलोला टाक.
यांग तर अटला गेला पण अड गेला नाही. चष्मा कर, चष्मा कर.
बस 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 बस.
काला रंग यो पीला पीला
पीले पीले ओ दर जानी.
ये कलर काय
ए, पीले पीले ओ मर जानी जीले जी यार बचपन का दोस्त है.
लंगोटिया लंगोटिया
लंगोटिया.
चिली
यार की है
यारी निभानी.
पीले ओ मर जानी.
चल चल, जाम गाणी झाली आता पुस्तक आहे.
मला फक्त स्कॅन द्या.
चलो guys, follow, like me please. Hi guys, baby girl.
हे आलं नाही. तर आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.